Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब येथे महसूल सेवक कोतवाल संघटनेचे बेमुदत धरणे आंदोलन. कळंब क्षेत्रीय स्तरावर तलाठी साझा तसेच वरिष्ठ महसुली कार्यालयात महसूल सेवक कोतवाल चोवीस तास शासकीय सेवा देत असून महसूल सेवक कोतवाल आपली जबाबदारी योग्य रीतीने पार पाडू अस पार पाडत असतो. परंतु शासनाने अद्यापपर्यंत महसूल सेवक कोतवाल पदास शासनाच्या वर्गीकृत कर्मचाऱ्याप्रमाणे सेवा सुविधा लागू केलेल्या नाही. त्यामुळे शासकीय सेवा करीत असताना महसूल सेवक कोतवाल यांना खूप अन्याय सहन करावा लागत आहे. महसूल सेवक कोतवाल पदाचे महसूल यंत्रणेतील स्थान आणि कार्य लक्षात घेता महसूल सेवक कोतवाल यांना इतर महसूल कर्मचाऱ्याप्रमाणे शासकीय सेवा सुविधा देण्यासाठी चतुर्थ श्रेणीचा दर्जा देऊन महसूल सेवक कर्मचारी यांच्यावरील अन्याय दूर करावा, तरी महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा लवकरात लवकर देण्यात यावा करिता बेमुदत धरणे आंदोलन पुकारले. यावेळी पृषभ नानाजी कुबडे, आशिष मनोहर कोवळे, कुमारी ममता कैलासवासी कांबळे, मीनाक्षी उमेश बैरकार, शीतल संतोष मदनकर, प्रीती सिद्धार्थ पाटील, दामिनी प्रशांत चहारे, किशोर शंकरराव अंबाडरे, श्रीकृष्ण वासुदेव परचाके, शत्रू बबनराव पारधी, वैशाली ढंगे, विशाल अवथले. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.